अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
पलूस मध्ये कारगिल विजय दिवस संपन्न. पलूस येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कारगिल विजय दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे भांडार प्रमुख SA कुंभार यांनी प्रास्ताविक केलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झालं. त्यानंतर मेजर मोकाशी, आवटे आणि चव्हाण या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कारगिल युद्धाबाबतची चित्रफीत दाखवण्यात आली. या युद्धात वीरमरण प्राप्त झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. माननीय PR Kshirsagar यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे माननीय मिलिंद सुतार यांनी कारगिल युद्धाची कारणं आणि पार्श्वभूमी अतिशय नेमक्या शब्दात आणि मनोरंजक पद्धतीने विशद केली. तसेच त्यांनी ग्राहक संरक्षण कायदा आणि स्वावलंबी भारत अभियानाची माहिती सांगितली. ते पुढे म्हणाले की जीवनभर आपल्यातील विद्यार्थी जिवंत राहिला पाहिजे, त्यासाठी नेहमी चिकित्सकपणे प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करत राहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत जगात घडणाऱ्या घडामोडीचं निरीक्षण करण्याची सवय लावून घेतली पाहिजे. प्रत्येकाला सैन्यात जाणं शक्य नसल्यानं आपण नेहमी कायद्याने नियम पाळून सुद्धा देशभक्ती सिद्ध करू शकतो. शिल्प निदेशक माननीय SB Sapkal यांनी अध्यक्षीय आपल्या भाषणात सांगितलं की जसे आपण सीमेवर लढणाऱ्या जवानांप्रती प्रेम दाखवतो, तसेच सेवानिवृत्त जवानांप्रती सुद्धा तितकाच आदर आणि प्रेम प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे. आपल्या प्रत्येक कृतीत देशभक्ती दिसली पाहिजे. आभार प्रदर्शन माननीय रोहिणी पोद्दार यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माननीय SA कुंभार यांनी केलं. कारगिल युद्धाविषयी विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांचं आणि लिहिलेल्या निबंधाच्या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे माननीय मिलिंद सुतार यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच ITIच्या आवारात सुमारे 250 फळझाडांचं वृक्षारोपण करण्याचा संस्थेचा संकल्प असून त्याची प्रतिकात्मक सुरुवात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.